आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नुकतीच सह्याद्री अतिथीगृहावर माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या आणि महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यामध्ये महाराष्ट्रातील स्टँड बाय रोपचा करार होऊन महाराष्ट्रातील सर्व स्टँड बाय रोपवेचा लवकरच प्रशासकीय मान्यता मिळून निधी उपलब्ध होणार आहे. तसेच त्यामध्ये शिवनेरी किल्ल्याला म्हणजेच शिवजन्मभूमीला सातत्याने सौ आशाताई बुचके यांच्या होणाऱ्या पाठपुराव्यामुळे पहिले प्राधान्य दिले आहे. यावेळी शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सौ आशाताई बुचके, नारायणगावचे सरपंच बाबू पाटे आणि मान्यवर उपस्थित होते. त्यांनी लगेचच माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा सत्कार केला आणि आभार मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.